तर सुप्रभात सगळ्यांना, मी आहे विश्वास जाधव AKA तुमचा गरीब रायडर. सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या 2026च्या या पहिल्या पहिल्या राईडमध्ये. तर थंबनेल आणि टायटल बघून तुम्हाला तर समजलं असेल की आपण कुठे पराक्रम गाजवायला चाललो आहोत ते आणि कशानिमित्त. तर सर्वप्रथम मला स्वतःला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. जेव्हा नवीन वर्ष सुरुवात होतं तेव्हा तर असं कुठे राईडला जात नाही मी, असं वाढदिवसानिमित्त कुठेतरी त्याच्या आधी वगैरे राईड करतो. सडनली एक प्लॅन बनला होता, जायचं की नाही जायचं की नाही डिसाईड होत होतं, पण झालं, सक्सेस झाला शेवटी. थांबा जरा, आता आहे ना एक पेट्रोल ब्रेक घेतो, सगळं काही इथेच बोलत नाही मी. सध्या आपला पेट्रोल भरायचं आहे. आपण नेहमी ते पळस्पे फाट्याच्या आधी एक पेट्रोल फिल करतो, तिथे एक पेट्रोल फिलअप करून घेऊया, नंतर आपली जी राईड आहे ती कंटिन्यू करूया आपण. सकाळचे ना बरोबर 8:45 वाजत आलेत आणि आता आहेत आपण पळस्पे फाट्याजवळ. इथे आता नुकतंच आपण पेट्रोल फिल करून घेतलं. अजून आपल्याला 180 किलोमीटर जायचं आहे दापोलीपर्यंत. चल बाई, हात कसले हात कसले हात कसले, वाढदिवस आहे तुझा. चलो हा, चला गणपती बाप्पा. सकाळ सकाळी निघताना देवाचं नाव नव्हतं घेतलं, आता घेऊन टाकतो. गणपती बाप्पा मोरया. या वाढत्या घोड्याला सांभाळा बाबा. आता आपला जो कॅमेरा अँगल ना जरासा वाकडा येणार आहे, कारण हे सारखा सारखा ना तो हेल्मेटचा स्ट्रॅप आहे ना एका बाजूला जातोय. तर कॅमेरा अँगल काय असेल ना तर भाई आधीपासून तर आपला बरोबर नाही आहे, काय करणार आता, ॲडजस्ट करून घ्या. आता सारखा सारखा सेट करून दमलो मी पण आता. आता नाही नाही म्हणता आता बरोबर 8:45 वाजलेत ना, आता दापोलीपर्यंत जाता आता आपल्याला 2 ते 2:30 वाजतील, म्हणजे 3 वाजेपर्यंत आपण घरी जातोय. तर सध्या तरी आपल्याला घाई नाही आहे. आणि जी आपली लास्ट व्हिडिओमध्ये जी आपली क्रुझिंग स्पीड आहे 50-60ची, तीच आपण मेंटेन करून चालणार आहे. आपण जास्त काय रिस्क घ्यायची नाही आहे सध्या आपल्याला, कारण मी कालच टायर बदलला आहे नवीन माझा. आपला जो रेअर व्हील आहे तो मी चेंज केला आहे काल, बरोबर 16,500 किलोमीटर नंतर. जेव्हा आपण आपल्या यूट्यूब चॅनलची जेव्हा पहिली राईड सुरू केली होती ना, अष्टविनायक राईड, तेव्हा हे 2 टायर चेंज केले होते. आणि काल म्हणता म्हणता टायरमध्ये आपल्या रेअर व्हीलमध्ये 9 पंक्चर होते, त्यापैकी 3 खिळे होते, 2 तार होत्या, बाकीचे असे मायनर पंक्चर होते सगळे मिळून. तर बोललो आता टायर चेंज केल्याशिवाय आपल्याकडे पर्याय राहणार नाही आहे. आता हे वाटतं खंडाळा बोलतोय, कर्नाळा पण घाटामध्ये सगळं हेच असणार आहे वाटतं जास्त करून हे ढेकणं.
एकदा भाई मुंबई गोवा हायवे जरा मोकळा जरा भेटला ना, तिथे आपण स्टार्ट करू ब्लॉगिंग. हां, अगरच्या कुठे ते कर्नाळा नंतरच्या ट्रॅफिकमधून आहे ना, आत्ता कुठे जाऊन क्लिअर झालो मी. तर ज्यांनी कोणी आपली लास्ट व्हिडिओ बघितली असेल तर मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की 2026चे जे काही प्लॅन असतील ते पूर्णपणे अनप्लॅनेड असतील. आणि त्याचप्रकारे अशी काही आपली जी आजची जी राईड आहे ना ती टोटली अनप्लॅनेड होती. म्हणजे गावाला जायचं का असं काही नक्की नव्हतं माझं. मी आहे ना असं कुठे जाऊन तरी आहे ना स्वतःला एक आहे ना असं भाग्यवान समजतो की आपला एक जन्म कोकणामध्ये झाला आहे. तुम्ही आहे ना हा स्क्रीनवर येतोय हा मूवी तुम्ही बघितला आहे का मला माहिती नाही, एप्रिल मे 99. तर ह्यामध्ये एका आजीचा डायलॉग आहे, कोकणामध्ये यायला आणि कोकणामध्ये जन्मायला फार मोठं भाग्य असावं लागतं हा. तर आहे ना एक प्रकारे कोकणातला जन्म हे एक गॉड गिफ्ट आहे माझ्यासाठी. आणि अशा माझ्या जन्मभूमीला विसरून मला कसं चालेल असं आहे. आणि बरंच वर्ष आहे ना मी माझ्या गावापासून लांब राहिलो होतो, जास्त मला जाणं येणं पॉसिबल नव्हतं तेव्हा. पण आता आपल्याकडे बऱ्याच सुट्ट्या आहेत, आपल्याकडे वेळ आहे आणि आपलं काम पण असं आहे मी कधी पण सुट्टी काढून गावाला जाऊ शकतो. आपण गावाला जाणं आता कंटिन्यू ठेवणारच आहेत आपण. आणि काय रिझनची अशी काय गरज नाही आहे, आपल्याकडे रिझन बरेच आहेत. आता तर वाढदिवस होता आणि आता काही वेळाने मार्च महिन्यामध्ये शिमगा येईल, कारण त्यात आपल्या गावाला उत्सव असतो रामनवमीचा, तो येईल. गावाला गावची जत्रा, त्याची तर डेट समजली आणि सुट्टीचा जुगाड झाला तर आपण जत्रेला पण गावाला जाऊ आता. चला, आपला वडखळचा जो फ्लायओव्हर आहे तो आता कनेक्ट झाला आहे आपला. आणि आपण जी क्रुझिंग स्पीड आहे ती नॉर्मली 55-60 ही आपण मेंटेन करून चाललेलो आहोत. काय जास्त घाई नाही आहे वगैरे, आपल्याला निवांत जाणार आपण. आणि आज काय माहिती आज लवकर चाललो रे आपण. तर सध्या तरी आहे ना मला असं भूक वगैरे झोप थकवा वगैरे काही लागत नाही आहे. तर जेवढी अशी काय खेचता येईल मला 80-90 किलोमीटर ती आता खेचेन. तर एक अंदाज येईल मला, कारण माणगावपर्यंतच काहीतरी 95 किलोमीटर्सचा अंदाज आहे मला, 90 ते 95. तर शक्यतो माणगावच्या पुढेच थांबणं होईल माझं आता. त्याच्यानंतर काय जवळच आहे महाड. यावेळी महाड मार्ग जाणार, कारण मागच्या वेळी जो रस्ता खराब भेटला होता, आता तो रस्ता नको. मला आहे ना <clears throat> एक कुठेतरी ना कमेंट वाचली होती मी, दादा तुझा फ्रंट व्ह्यू पण असं कॅप्चर कर, असं अशीच काहीतरी कमेंट होती, आता आठवत नाही. पण त्याच्याच आता हा कॅमेरा तर हेल्मेटला माउंट केला आहे, हा तर काढू शकत नाही आपण सध्या ना. एक जुगाड करू आपण. तर आहे ना पुढचा व्ह्यू कॅप्चर करायला जुगाड केला आहे, आपला फोन आहे ना उलटा माउंट केला आहे. आता उतरून आहे ना आपल्याला कॅमेरा चालू करायचा आहे.
आईच्या फोन बंद पडला. हा जुगाड नाही झाला रे, दुसरा जुगाड करू आपण आता. आपली सगळी ॲक्सेसरीजची बॅग आणि ह्याच्यामध्ये आहे आपल्याकडे एक माउंट. आपल्याकडे हा एक क्लिप माउंट आहे. हा एक लागला, हा असा, आणि हा आज बबडी झाला जुगाड झाला. फक्त आपल्याला जर चेक करायचं आहे कसं शूट करतो ते. तर सकाळचे बरोबर आहेत ना 10 वाजलेत आणि आपण आहे ना नागोठण्याच्या आधी थोडंसं थांबलेलो आहोत. एक ब्रेक घेतला आहे जरासा आणि आपल्याला कॅमेरा पण आपला माउंट करून घ्यायचा होता पुढे. तर ह्याचा आहे ना थोडासा जुगाड केला आहे आपण, कारण एक आपल्याला कमेंट पडली होती, तर तेच मी दाखवतो कसं शूट करतोय ते. आपल्याकडे ना एक कॅप माउंट म्हणजे एक क्लिप माउंट होता, तो आपण आहे ना आपल्या फोन होल्डरमध्ये आहे ना इथे असं टाईट करून अटॅच करून घेतला आहे आणि तिथे आपला कॅमेरा आपण सेट करून घेतला आहे. आता व्हायब्रेट नाही झाला तर ठीक. चला भाई, बराच आराम झाला इथे, 10:30 वाजत आले. चला तर आपण आहे ना आता माणगावला पोचलेलो आहोत. आता नेहमीप्रमाणे आपण जिथे पेट्रोल फिल करून घेतो फुल, तिथे आपण फुल करून घेऊया. चला आपलं पेट्रोल पण आता फुल झालं.
चला, इथून घ्यायचं आपल्याला राईट आपल्या लाडक्या दापोलीसाठी. मागचे जे 20-25 किलोमीटर होते ना, डोक्याला हेडेक आला माझ्या पार. एवढं पूर्ण खोदून ठेवले, घडघड घडघड रस्ते पूर्ण. इथून पण वन साईड खोदले, पण वन साईड रस्ता चांगला पण ठेवला आहे ह्यांनी. मागचे तर रस्ते असे पूर्ण लाल करून टाकले नाही रस्ता. असं ऊन डोक्यावर आलं ना भाई, हेल्मेटमध्ये आहे ना माझा पूर्ण एक ना डोकं पूर्ण आता मायग्रेन झालं आहे पूर्ण. माझं आहे ना डोकं आहे ना पार आता जड झालं आहे, असं पूर्ण पित्त खवळलं असं वाटतंय मला. येथे झाडांच्या सावलीमुळे आहे ना खड्डे पण नीट दिसत नाही येते. अरे यार, रस्त्यांना काय झालं यार भाई, जाम खराब रस्ते शेवटच्या टप्प्यामध्ये. याच खड्ड्याने पूर्ण माझं डोकं दुखायला लागलं आता फार. चला तर दुपारचे आहे ना बरोबर 2 वाजलेत. हां, बरोबर 2 वाजलेत आणि आता आपण पोचलो आहात दापोलीमध्ये. हा, पोचलो सुखरूप एकदाचे. मध्ये ते 30 किलोमीटर जो खराब रस्ता भेटला आहे, माझा अक्षरशः ना पित्त खवळलं, पित्त. माझं आहे ना डोकं जड झालं एका बाजूने. तर आहे ना हा व्हिडिओ आहे ना मी इथेच एंड करणार आहे भावांनो. आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. हां, एक मिनटं, एक मिनटं, एक मिनटं. माझा वाढदिवस आहे तर कमेंटमध्ये वाढदिवसाचा एक बॉम्ब टाकून टाका. या व्हिडिओपुरतं एवढंच. मी तुम्हाला आता भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि जय श्रीराम.